Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
आपण पाहतोय जनसमुदाय म्हणजे जनसागर जो लोटलेला आहे लोकसभा मतदारसंघामध्ये ratnagiri आणि सिंधुदुर्गच्या प्रचंड असा जनसागर लोटलेला आहे, ज्याला आपण असं म्हणू शकतो विशाल जनसागर लोटलेला आहे. आज केवळ नारायण राणे यांचा अर्ज भरण्यासाठी त्यांच्याबरोबर त्यांचे पुत्र म्हणजे nitesh rane, त्यांना पण विचारूया नेमकं कसं काय वाटतं, नेमकी काय प्रतिक्रिया, काय भावना आहे, काय सांगाल साहेब?
हे उत्स्फूर्त भावना आहे. तुमचा कॅमेरा जिथून जाऊ शकतो, <coughs> जेवढा झूम आउट होऊ शकतो तेवढा करा, पण अजूनपर्यंत चाळीस टक्के आमच्या गाड्या पोचल्या पण नाही आहे. लोकांनी आमच्याकडून गाड्या मागून घेतल्या. आम्हाला सांगितलं की आम्हाला राणे साहेबांच्या फॉर्म भरण्यासाठी यायचं आहे, महायुतीची ताकद दाखवायची आहे, मोदीजींना ratnagiri सिंधुदुर्गातून किती समर्थन आहे हे आम्हाला ह्या रॅलीच्या माध्यमातून दाख दाखवायचं आहे. आणि फर्स्ट डे फर्स्ट शोच अगर एवढा हिट होत असेल तर आमचा चित्रपट हा चार जूनला ब्लॉकबस्टर ठरणार आहे.
सर, असं म्हटलं जातं आहे ही लढत महायुती किंवा महाविकास आघाडी नसून केवळ केवळ विनायक राऊत आणि राणे यांची असेल का?
<laughs> ही निवडणूक मोदीजी वर्सेस राहुल गांधींची आहे. राणे साहेबांना पडलेलं प्रत्येक मत हे थेट मोदीजींकडे जाणार आहे. दोन हजार चौदा आणि एकोणीसला विनायक राऊतला राऊतांना मत म्हणजे मोदीजींना मत असं समीकरण होतं, पण आता विनायक राऊतांना मत म्हणजे राहुल गांधीला मत, विनायक राऊतांना मत म्हणजे <clears throat> काँग्रेसला मत असं समीकरण आहे. म्हणून दिलेलं प्रत्येक मतदान हे देशाला महासत्ता बनवण्यासाठी योगदानासाठी दिलं जाणार आहे. म्हणजे या पद्धतीनेच मोठ्या प्रमाणामध्ये हे वातावरण या मतदारसंघामध्ये दिसतंय.
सर, असं म्हटलं जातं आहे ratnagiri सिंधुदुर्गाची जनता जी आज तुमच्याबरोबर लोटली आहे, जो जनसागर लोटलेला आहे हा केवळ राणे साहेबांवरती असलेल्या प्रेमापोटी लोटलेला असं म्हणायचं का?
गेले पस्तीस वर्ष राणे साहेबांनी कोकणाची सेवा केलेली आहे. जी जी पदं मिळाली जी जी पदं मिळाली ही कोकणाच्या सेवेसाठी त्यांनी वापरलेली आहे, त्याचा उपयोग केलेला आहे. आता तर मोदीजी, एकनाथ शिंदे साहेब, आमचे देवेंद्र फडणवीस साहेब, आमचे अजितदादा, राणे साहेब हे सगळेचे सगळे नेते मंडळी आज एकत्र होऊन कोकणाचा विकास करण्यासाठी टीम कोकण म्हणून सज्ज झालेले आहेत. मला विश्वास आहे येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला पूर्ण कोकणाचं चित्र सिंधुदुर्ग ratnagiriचं बदललेलं दिसेल.
नक्कीच. आपण आपल्यासोबत उदय सामंतजी आहेत. साहेब, काय सांगाल, काय वाटतं हा जनसागर लोटलेला पाहून?
मी सुरुवातीलाच सांगितलं की नारायणराव राणेंनाच देव पावणार आहे आणि लोकसभेमध्ये नारायणराव राणे फार मोठ्या मताधिक्याने विजयी होणार आहे.
बरोबर, आताचा जो माहोल पाहताय कसं वाटतं एकंदरीत?
नाही, हीच खरी आमची विजयी मिरवणूक आहे आणि चार तारखेला हाच रिझल्ट अपेक्षित आहे.
बरं, आता आपण सर्व उप उत्स्फूर्त याच्यामध्ये सहभाग घेत- घेतला आहे, त्यामुळे येणाऱ्या दिवसातलं वात वातावरण कसं असेल?
अतिशय वातावरण चांगलं असेल, सगळे एकत्र काम करू, सगळे एकत्र येऊन आम्ही प्रचाराला सुरुवात केलेली आहे.
धन्यवाद. तर हे होते उदय सामंत, उद्योगमंत्री, आणि आपल्यासोबत nitesh rane जे होते, त्यांनी भरभरून प्रतिसाद दिला. जनसागर लोटलेला आपण पाहतोय. Mumbai Takसाठी मी गोकुळ कांबळे, ratnagiri.